प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
मी महाराष्ट्राला भिकारी बनवेल पण स्वतः भिकारी होणार नाही. मराठा समाजाला आरक्षण कधी मिळेल हे सांगण्यासाठी मी काही पंचांग पाहत नाही. ही वादग्रस्त विधाने तसेच हाफकिन संस्थाबद्दलचे विधान मी मुख्यमंत्र्यांचंही ऐकत नाही. शिवसेनेत खिरापतीसारखी पदं वाटली जात आहेत. ओमिक्रॉनचा उल्लेख एमिक्रॉन करणारे आरोग्यमंत्री महाराष्ट्राने तानाजी सावंत यांच्या रूपाने पाहिलेत. तसंच चिपळूण तालुक्यातील धरण फुटल्यामुळे दुर्घटनेत एकवीस जणांचा मृत्यू झाला होता. त्यावेळी जलसंधारण मंत्री असलेले तानाजी सावंत यांनी धरण खेकड्यांमुळे फुटले असा अजब केलेला दावा संपूर्ण महाराष्ट्राने ऐकला. अशी त्यांनी अनेक केलेली बेजबाबदार विधाने सर्वसामान्य नागरिकांच्या मनाला ठेच पोहोचवणारी होती असं बोललं जात आहे. आता त्यांची हीच विधानं आपल्याच पक्षावर केली जात असलेली टीका आणि ठाकरे घराण्याशी केलेली गद्दारी सहन न करता आगामी निवडणुकांमध्ये त्यांचा पत्ता कट करण्याचा संकल्प ठाकरे गटातील शिवसैनिकांनी केला असल्याचं समजतंय. आता त्यांचा पराभव करण्यासाठी महाविकास आघाडीच्या वतीने कोणता उमेदवार टक्कर देऊ शकतो पाहूया. नमस्कार, मी सूरजकुमार उषाबाई सुधाकर, आपण पाहतात Maharashtra Bhumi. तानाजी सावंत यांनी आपल्या राजकारणाची सुरुवात राष्ट्रवादी काँग्रेसपासून केली. मात्र तेथे संधीची शक्यता दिसत नसल्याने दोन हजार पंधराला शिवसेनेचा भगवा त्यांनी हाती घेतला. अल्पकाळातच पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची मर्जी संपादन करत संघटनेत संपर्क प्रमुख, उपनेते अशी पदं भूषवली. दोन हजार सोळाला ते यवतमाळ स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघातून विधान परिषदेवर निवडून गेले. महायुती सरकारच्या दोन हजार एकोणावीस विधान परिषदेची तीन वर्षे शिल्लक असताना त्यांनी उस्मानाबाद म्हणजे आताचे धाराशिव जिल्ह्यातील भूम Paranda येथून विधानसभा निवडणूक लढवली. या निवडणुकीत त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार असलेले Rahul Mote यांचा पराभव केला. दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत तानाजी सावंत यांना एक लाख सहा हजार सहाशे चौऱ्याहत्तर मते मिळाली, तर राष्ट्रवादीचे Rahul Mote यांना त्र्याहत्तर हजार सातशे बहात्तर मते मिळाली होती. दोन हजार एकोणावीसच्या या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीची भूमिका अत्यंत महत्त्वपूर्ण ठरली. वंचितचे सूर्यकांत कांबळे यांनी सत्तावीस हजार नऊशे एकोणचाळीस मते घेऊन तिसऱ्या क्रमांकावर आपले स्थान मिळवले. इथे एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की याच मतदारसंघात Rahul Mote यांनी दोन्ही विधानसभा निवडणुकीत विजय मिळवला होता. पण दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार सूर्यकांत कांबळे यांनी घेतलेल्या सत्तावीस हजार नऊशे एकोणचाळीस मतांमुळे Rahul Mote यांना पराभव स्वीकारावा लागला.
नसता त्यांचा विजय कदाचित होऊ शकला असता. म्हणजेच इथं राष्ट्रवादीचे मतदार बऱ्यापैकी आहेत असं दिसून येतं. आता शिवसेनेत आणि राष्ट्रवादीत फूट पडलेली असली तरी Rahul Mote हे शरद पवार गटासोबत टिकून आहेत. म्हणजेच महाविकास आघाडीच्या वतीने Rahul Mote यांना उमेदवारी दिली जाऊ शकते. अर्थातच वंचित बहुजन आघाडी जर महाविकास आघाडीसोबत जोडली गेली तर गेल्या निवडणुकीत ज्या मतांमुळे Rahul Mote यांना पराभव स्वीकारावा लागला होता ती मते त्यांच्या पारड्यात येतील. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे स्वातंत्र्य प्राप्तीनंतर जवळपास एकोणावीसशे शहाण्णव पर्यंत इथे काँग्रेसचे वर्चस्व दिसून येते. नंतरच्या काळात काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना यांची अदलून बदलून उमेदवार निवडून आले. म्हणजेच इथं काँग्रेसचा, राष्ट्रवादीचा एक पारंपरिक मतदार आहे. पद्मसिंह पाटील यांचा मुलगा राणा जगजितसिंह पाटील भाजपामध्ये गेल्यानंतर अनेक राष्ट्रवादीचे कार्यकर्ते नाराज झाले होते. ते कार्यकर्ते पुन्हा एकदा शरद पवार यांच्या गटात सक्रिय होतील अशी चर्चाही सुरू आहे. धाराशिव लोकसभा मतदारसंघातील बऱ्यापैकी आमदार महायुतीशी जोडले गेलेले असले तरी तानाजी सावंत यांनी स्वतःच्याच पक्षावर केलेली टीका आणि धाराशिव लोकसभेच्या जागेवरून भाजपा आणि तानाजी सावंत यांच्यामध्ये होत असलेलं शीतयुद्ध तानाजी सावंत यांच्या पराभवासाठी कारणीभूत ठरू शकतं. दुसरीकडे खासदार ओमराजे निंबाळकर यांची क्रेज जिल्ह्यातील तरुणांमध्ये दिसून येते. याचा फायदा देखील Rahul Mote यांना होईल. Rahul Mote आणि त्यांच्या पत्नी वैशाली मोटे मतदारसंघात ऍक्टिव्ह आहेत. सर्वसामान्य जनतेचे प्रश्न ते पोटतिडकीने सोडवत आहे असंही बोललं जातं. वैशालीताई यांच्यामुळे महिला वर्गाचा विशेष पाठिंबा त्यांना मिळू शकतो. सूर्यकांत कांबळे यांची भूमिकाही निर्णायक ठरू शकते. काँग्रेस, ठाकरे गट, शरद पवार गट, शेकाप, वंचित यांची महाविकास आघाडी आणि त्यांच्या पारंपरिक बहुसंख्य मतदाराच्या आधारावर आणि तानाजी सावंत यांच्यावर नाराज असलेले मतदार तानाजी सावंत यांचा पराभव करू शकतात अशी चर्चा आहे. आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.